बाळापूर तालुक्यातील उरळ बुद्रुक येथे वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ संत हरिभक्तपरायण गोपाळबाबा उरळकर यांच्या अमृतमहोत्सवी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. सेवाभाव, साधेपणा आणि आध्यात्मिक कार्यासाठी प्रसिद्ध असलेल्या बाबांच्या कार्याचा गौरव अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील उरळ बुद्रुक येथे वारकरी परंपरेतील ज्येष्ठ संत हरिभक्तपरायण गोपाळबाबा उरळकर यांच्या अमृतमहोत्सवी सोहळ्याचे आयोजन मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात करण्यात आले. आयुष्यभर सेवा, समर्पण आणि समाजजागृतीचा संदेश देणाऱ्या गोपाळबाबांच्या जीवनकार्याचा या सोहळ्यात गौरव करण्यात आला. या प्रसंगी राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव, खासदार अनुप धोत्रे, आमदार चैनसुख संचेती, डॉक्टर संजय कुटे, नितीन देशमुख, माजी मंत्री गुलाबराव गावंडे यांच्यासह अनेक मान्यवर व संत मंडळी उपस्थित होती. पालकमंत्री फुंडकर यांनी आपल्या भाषणात म्हटले की हरिभक्त परायण गोपाळबाबा उरळकर यांचे आयुष्य हे सेवा आणि सच्चा आध्यात्म्याचे मूर्त उदाहरण आहे. तर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी सांगितले की संतांचे विचार आजही संस्कारक्षम समाज निर्माण करण्यासाठी मार्गदर्शक आहे. या अमृत महोत्सवी सोहळ्यात भाविकांचा उत्साह ओसंडून वाहत होता. साधेपणातून समाजात परिवर्तन घडवणाऱ्या गोपाळबाबांच्या प्रेरणादायी कार्याचा गौरव हा सोहळा सर्वांसाठी स्मरणीय ठरला.